देशासाठी काहीतरी करण्याची उर्मी ठेवा, डॉक्टर दत्ता कोहिनकर यांचे प्रतिपादन. अभिनवमध्ये स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. आंबेगाव बुद्रुक येथील अभिनव एज्युकेशन सोसायटीच्या इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी mind power trainer doctor Datta Kohinkar यांच्या हस्ते आणि शासनाच्या पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक डॉक्टर विलास वाहणे यांच्या प्रमुख उपस्थितीत ध्वजारोहण समारंभ करण्यात आला. या कार्यक्रमात संस्थेचे संस्थापक राजीव जगताप, सेक्रेटरी सुनीता जगताप, ॲडव्होकेट दिलीप जगताप, सहसेक्रेटरी निर्मोही जगताप, निहारिका जगताप, संस्थेचे सदस्य समन्वयक डॉक्टर सविता शिंदे, प्राचार्य वर्षा शर्मा, मुख्याध्यापिका मनीषा शिंदे, संस्थेच्या सर्व विभागाचे प्राचार्य, पर्यवेक्षिका, शिक्षक, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सहाय्यक संचालक विलास वाहने यांनी जागतिक वारसा टिकवण्यासाठी महाराष्ट्रातील बारागड किल्ल्यांचे नामांकन झालेले असून युनेस्कोने जाहीर केलेल्या नामांकनांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवण्याचे आवाहन केले. संस्थेचे अध्यक्ष राजीव जगताप म्हणाले की स्वातंत्र्याचा उत्सव साजरा करत असताना त्याचे जतन करणे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहे. यावेळी संगीत विभागाच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गाणी सादर केली. चिमुकल्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गाण्यांवर नृत्य सादर केले. माध्यमिक विभागाच्या विद्यार्थ्यांनी रील्स विरोध रिअल या नाटकाच्या माध्यमातून प्रबोधन केले. सीबीएसई विभागाच्या विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त विचार व्यक्त केले. कुमुदिनी घोरपडे या शिक्षिकेसह परीक्षिता मेमाने, संस्कृती शिरसाट या विद्यार्थिनींनी सूत्रसंचालन केले. पाहुण्यांची ओळख आणि प्रास्ताविक कार्यक्रम अधिकारी विनोद कुमार बंगाळे यांनी केले, तर सीबीएसई विभागाची हेड गर्ल खुशी पाटील हिने आभार मानले. सर्व शिक्षकांसह संगीत विभाग प्रमुख बिपिन इथापे यांनी विशेष परिश्रम घेतले. वंदे मातरमने या कार्यक्रमाची सांगता झाली.
नमस्कार, मी doctor Datta Kohinkar, mind power trainer. आज पंधरा ऑगस्ट निमित्त या अभिनव शाळा कॉलेजच्या प्रांगणामध्ये झेंडावंदनसाठी आलो होतो. या विद्यार्थ्यांचा परफॉर्मन्स बघितला, जबरदस्त, ऑसम, जबरदस्त एकदम. आणि या परफॉर्मन्समुळं म्हणजे मी तर खूप प्रभावित झालो आणि मला वाटलं की या अभिनव कॉलेजने किंवा स्कूलने या विद्यार्थ्यांना, या लहान रोपट्यांना जे सूर्यप्रकाश, खत, पाणी दिलं आणि विशाल वटवृक्षात त्याचं रूपांतर होण्याची वेळ आता आलेली आहे. पुण्या मुंबईतल्या गुलाब मोगऱ्यांना लाजवण्याची ताकद यांच्यामध्ये मला दिसून आली. आणि संस्थेचे संस्थापक जे जगताप साहेब आहेत, खूप छान पद्धतीने ही संस्थेमध्ये हाऊसकीपिंग एकदम टॉप मला वाटलं. विद्यार्थ्यांची शिस्त खूप छान जाणवली आणि विद्यार्थ्यांना नैतिक मूल्य या ठिकाणी शिकवताना म्हणजे मला दिसून आली की कार्यक्रम चालू असताना कुठेही डिस्टर्बन्स आला नाही. त्यानं त्यानंतर विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी स्वतः स सर्व समूहगीत बसवली होती किंवा पूर्ण सगळी टीम त्यांची काम करत होती. त्यामुळे संघभावना या ठिकाणी मला खूप जबरदस्त जाणवली आणि भगवान बुद्धांची आठवण आली. संघम शरणम गच्छामी बुद्ध म्हणाले होते, त्याप्रमाणे सगळे शिक्षक एकमेकांवर प्रेम करणारे, आदर करणारे दिसून आले. भगवान बुद्धांचं वचन आहे, एकमेकांवर प्रेम करणारा, एकमेकांना सांभाळून घेणारा, पडत्या काळात एकमेकांना साथ देणारा, एकमेकांच्या प्रगतीसाठी झटणारा असा संघ नेहमी पुढे जातो. असा हा अभिनव शाळेचा कॉलेजचा संघ प्रगती करून भारत महासत्ता होण्याच्या दिशेनं वाटचाल करण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करेल याची मला शंभर टक्के आशा आहे. आणि परत या जगताप कुटुंबियाच्या साठी मी असीम कृतज्ञता व्यक्त करो करतो. धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर विलास वहाने, मी सहाय्यक संचालक आहे पुरातत्व विभागामध्ये. मी आज पंधरा ऑगस्टच्या कार्यक्रमासाठी अभिनव एज्युकेशन सोसायटीमध्ये आलो होतो. मला या अ, स्कूलमध्ये खूप शिस्त आढळून आली आणि विद्यार्थ्यांनी जे काही कार्यक्रम केले ते खूप चांगले आणि शिस्तबद्ध होते. मी या माध्यमातून अ, शाळेला आणि अ, या पूर्ण सोसायटीला एक आव्हान केलं आहे की जे काही जागतिक वारसा नामांकनाचा प्रसार प्रचार आहे त्या सर्वामध्ये आपण सहभागी व्हावं. शिक्षकांनाही मी आव्हान करतो की त्यांनी विद्यार्थ्यांना जागतिक वारसा, स्मारकं, ऐतिहासिक स्मारकं हे समजून सांगावे. आपले गड किल्ले आपली अस्मिता आहे, ती आपल्याला जपता आली पाहिजे, याविषयी अ, विद्यार्थ्यांना माहिती करून द्यावी. आणि अ, आजच्या या कार्यक्रमामध्ये अ, मला अ, येऊन खूप आनंद झाला. मी परत आवाहन करतो की आपण या मोहिमेमध्ये सगळं जोडायला मला अशी अपेक्षा. जागतिक वारसा नामांकनाची जी प्रक्रिया सुरू आहे त्या प्रक्रियेमध्ये एक ऑक्टोंबर रोजी युनेस्कोची टीम आपल्या महाराष्ट्राला महाराष्ट्रातील गडकिल्ल्यांना भेटी देणार आहे. यामध्ये सर्वप्रथम ते पुल्या पुणे जिल्ह्यातील अ, लोहगड, शिवनेरी आणि राजगड या स्मारकांना भेटी देणार आहे. तर या दरम्यान वेगवेगळे कार्यक्रम पुरातत्व विभागाकडून राबवल्या जात आहे आणि या अ, स्कूलला माझी अशी विनंती राहील की या कार्यक्रमामध्ये आपण सहभागी व्हावं. या माध्यमात आपण चित्रकला स्पर्धा घेऊ शकता, वक्तृत्व स्पर्धा घेऊ शकता. वेगवेगळ्या स्पर्धातून आपण गडकिल्ले, छत्रपती शिवाजी महाराज आणि युनेस्कोचं नामांकन हे आपण अधोरेखित करू शकता. आपण सगळे या गडकिल्ल्याच्या नामांकनाचे साक्षीदार होऊ, अ, यासाठी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.
स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा प्रथमतः देत आहे. आणि ह्या स्वातंत्र्यदिनी, अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्यदिनी आपल्याला जो दरवर्षी आपल्याला जो अनुभव येतो स्वातंत्र्य दिनाचा, तसाच अनुभव यावर्षी देखील आपल्याला आपण घेत आहोत.
स्वातंत्र्य म्हणजे आपला एक उत्सव आहे असं आपण मानतो. लोकशाही स्वातंत्र्याचा उत्सव आपण साजरा करूयात आणि निश्चितपणे आपल्या सगळ्यांना याच्यामध्ये जो काही आपल्याला स्वातंत्र्याचा अर्थ सम उमगला आहे, समजला आहे, तो आणखी आपण इतर जणांना समजावून सांगू अशी मला आशा वाटते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी ॲडव्होकेट दिलीप जगताप. प्रथमतः पंधरा ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनाच्या सर्व भारतवासियांना मनापासून शुभेच्छा. अभिनव एज्युकेशन सोसायटीमध्ये हा स्वातंत्र्य उत्सव साजरा होत असताना आत्तापर्यंत गेली कित्येक वर्ष अभिनव एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष राजीवजी जगताप आणि त्यांचा संपूर्ण परिवार या ब संपूर्ण विद्यार्थी घडला पाहिजे, त्यांच्यावर संस्कार आणि संस्कृती जपली पाहिजे, गडसंवर्धन जपलं पाहिजे आणि विशेष म्हणजे या ठिकाणी जरी इंग्लिश मिडियम असलं तरी प्रत्येक संस्कार आणि संस्कृतीचा वसा देणारा, एक दिशा देणारा प्रत्येक सण या विद्यार्थ्यांच्यामध्ये रुजवला जातो.
The program was amazing and it helps us to become active and good citizens of our country. We are very grateful to our principal ma'am to give us such opportunity to perform here on such days. Thank you.